फक्त मला एकच आशीर्वाद द्या सगळेजण, मी कुठं जरी मेलो तर माझी मौत महाराष्ट्रामध्ये आली पाहिजे. मी कुठं जरी मेलो तर माझी मौत महाराष्ट्रामध्ये आली पाहिजे. मी कुठं जरी मेलो तर माझी मौत महाराष्ट्रामध्ये आली पाहिजे. कल्पना करा,
हे शब्द आहेत स्वर्गीय ताजोद्दीन महाराजांचे. काही वर्षांपूर्वी औरंगाबादमध्ये झालेल्या या सप्ताहातील कीर्तनामध्ये बाबांनी ही इच्छा व्यक्त करून दाखवली होती. बाबांचं म्हणणं होतं, मी कुठं जरी मेलो तरी महाराष्ट्रात माझी मौत झाली पाहिजे. आणि दुर्दैवाने तसाच प्रकार घडला. नंदुरबार जिल्ह्यातील जामदे येथे चालू कीर्तनामध्ये नारदाच्या गादीवर बाबांनी आपला देह ठेवला आणि त्यांचे अंत्यसंस्कार महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील बोधलापुरी येथे करण्यात आले. बाबांनी तेथे एक भव्य मंदिर उभं केलं होतं आणि त्यांची समाधी देखील त्या मंदिराच्या समोर करण्यात आली आहे.
कल्पना करा. आणि मी संभाजीनगर का सोडलं त्याचं कारण आहे महाराज. खूप मी आता उद्धवजी ठाकरे साहेब, एकनाथराव शिंदे यांनी माझं कीर्तन ठेवलं, 3 दिवस झाले आणि अनेक नेत्याकडे गेलो, फक्त एकच सांगितलं, मी खूप फिरतो, तुम्ही माझा टोल नाक्याचा प्रश्न सॉल्व्ह केला, पण कोणी कामी नाही आलं. एवढंच मला बघितलं उद्धवजी ठाकरे बोलले, हे औरंगाबादचे महाराज संभाजीनगरचे, आजपर्यंत मला माहीत कसं नाही? मला तुम्हाला माहीतच होऊ दिलं नाही. मला काही फॉर्म थोडी भरायचा होता महाराज, पण आज प्रचारमध्ये माझे कीर्तन होतात. अरे ज्यावेळेस भिवंडीला दंगल झाली, त्या मुसलमान लोकांनी मला एवढं मारलं भगवान, तेव्हा तुम्ही नव्हते बी, खैरे साहेब पण नव्हते तेव्हा शिवसेनेत, लता दलाल शर्मा हे होती महाराज. त्या टायमाला मी फटके खाल्ले लोकांचे महाराज. आणि आज मी खूप नाही मला कोणी सहारा दिला. शेवटी जन्मभूमी साईबाबांची, तिथे माझं गाव आहे, तिथे 6 एकर जमीन म्हणजे मी नाही घेतली, कीर्तनाच्या पैशाची जमीन घेऊन दिव्य भव्य बाबांचं मंदिर बांधलं साईबाबांचं. ही साईड टेकडी आहे ना, हे मीच केलं नाटक आहे, देवा शपथ बाबा, कोणालाच माहित नव्हतं. आमचा शरा मामाचा मुलगा शेरूबाई, आम्ही ढोरं चारायला होतो तिथं, म्हणजे भोताची जगा आहे बोली यार आपण साईबाबा का मंदिर बनाई. आम्ही गेलो देवळेला, तिथून एक फोटो आणला, ते फोटो तिथं लावला, तेव्हा काहीच काही नव्हतं महाराज. पावशेर न्याच केली तिथं, आज एवढं मोठं स्वरूप तिथं आलं महाराज साईबाबांचं. हा, पण आम्हाला तिथं राहायचं होतं, पण राजकारणी लोकांना नाही राहू दिलं, कारण त्यांना वाटतं ह्यो झपका आणि त्याच्यामुळे येऊ नको जवळ. अरे तिथं महाराजाची गरज आहे रे देवाजवळ, कल्पना करा. तुम्ही किती जरी भांडारे केले आहे का रात्री तिथं कोण, तिथं काय पूजा आहे का, रोजची आरती आहे का, भोजन आहे, खाई कुटके चले उठके, कल्पना करा. तरी पण सुद्धा बाबाजींचं भव्य मंदिर बांधलं मी. आलाच कधी आता येणाऱ्या मार्चला 18 एकनाथ षष्टीला सुरुवात आहे सप्ताहाची. एक बी महाराज असा जन्माला बाबांना माहित, आमचे 4-5 कीर्तन झाले सुनीलराव महाराजांचे माझ्या गावामध्ये.
एक रुपया कोणाचं न घेता, 5 पैसे कोणाचं नाही घेता मी एवढं मोठं मंदिर बांधलं. जागा देखील 18 लाखाची, देवाची शपथ एक रुपया कोणाचा नाही घेतला आणि मंदिर बांधलं. बामणाने सांगितलं, महाराज ज्याने मंदिर बांधलं त्याने कळस आणू नये, धर्मदंड दिला. दुसऱ्या माणसाने पाहुण्या माणसाचा पैसा त्याच्यामध्ये असावा. हे आमचे पाहुणे देखील पाकिट त्याच कामाला जाणार आहे. कीर्तनाच्या माध्यमातून कळसाचे पैसे जवळजवळ होत आलेले आहेत, त्याच्यासाठी मी आलेलो नाही. पण ज्या माता भगिनीला, ज्या पुरुषांना साईबाबांच्या कळसामध्ये आपला वाटा असावा असं इच्छा तुमची असेल, आलाच कधी आता येणाऱ्या मार्चला 18 एकनाथ षष्टीला सुरुवात आहे सप्ताहाची. एक बी महाराज असा जन्माला, बाबांना माहित आमचे 4-5 कीर्तन झाले सुनीलराव महाराजांचे माझ्या गावामध्ये. एक रुपया कोणाचं न घेता, 5 पैसे कोणाचं नाही घेता मी एवढं मोठं मंदिर बांधलं. जागा देखील 18 लाखाची, देवाची शपथ एक रुपया कोणाचा नाही घेतला आणि मंदिर बांधलं. बामणाने सांगितलं, महाराज ज्याने मंदिर बांधलं त्याने कळस आणू नये, धर्मदंड दिला. दुसऱ्या माणसाने पाहुण्या माणसाचा पैसा त्याच्यामध्ये असावा. हे आमचे पाहुणे देखील पाकिट त्याच कामाला जाणार आहे. कीर्तनाच्या माध्यमातून कळसाचे पैसे जवळजवळ होत आलेले आहेत, त्याच्यासाठी मी आलेलो नाही. पण ज्या माता भगिनीला, ज्या पुरुषांना साईबाबांच्या कळसामध्ये आपला वाटा असावा असं इच्छा तुमची असेल, आपण देऊ शकता दर्शनाच्या स्वरूपामध्ये. कल्पना करा, शिवाजी महाराज पुढे चला महाराज. अहो मावळी होती इमानदार. कोण इमानदार? छत्रपती शिवरायांच्या दरबारामध्ये एवढे इमानदार मावळे होते महाराज, काय सांगू तुम्हाला. तानाजीचं लग्न ठरलं रायबाचं तानाजीना, आणि तानाजीची बायको होती का हो आज म्हणे रायबाच्या अंगाला हळद आहे, मग जिजाऊ मातेला निमंत्रण द्यायला जा. हातामध्ये हळद कुंकू घेऊन, पत्रिका घेऊन आमचा धर्मवान मर्द मराठ्याचा वीर आणि तो असणारा तानाजी मालुसरे दरबारामध्ये आले. शिवाजी महाराजांना मुजरा केला, हे घे मानाचा मुजरा, हे घे मानाचा मुजरा, शिवा तुला मानाचा मुजरा, शिवा तुला मानाचा मुजरा, हे घे मानाचा मुजरा, तुला मानाचा मुजरा, हे मानाचा मुजरा, तुला मानाचा मुजरा. आई साहेबाला बघितलं, शिवाजी महाराज दर्शन घेतलं. हो शिवाबा, आई कुठे आहे? म्हणजे घरामध्ये आहे. जिजाबाईच्या डोळ्याला डबडबा धारा लागल्या. जिजाऊ माता रडता महाराज, ते कोंढण्या किल्ल्याकडे पाहावं आणि जिजाबाईने रडावं. तानाजी गेली. आई तुम्हाला काही माहित आहे का? म्हणजे काय म्हणले ताना, आज रायबाच्या अंगाला हळद आहे, मग उद्या लग्न आहे, आशीर्वाद देण्यासाठी लग्नाला या. जिजाऊच्या डोळ्याला पाणी आलं. ताईबा आली असते रे राय ताना. पण पण म्हटलं की महाराज, पण म्हणले सांगा काय? अरे मला कोंढण्या किल्ल्याचं पडलं आणि तुला रायबाच्या लग्नाचं पडलं. पत्रिका फाडली. हाय कोणी हाय कोणी तानाजी लाल, हाय कोणी तानाजी लाल जर विक्राळ, आधी म्हणे लग्न कोंडण्याचे मग करीन रायबाचे. घरी गेले आणि तानाजीची बायको म्हणजे का हो आई साहेब उद्या लग्नाला येणार आहे का? हे घोरपड का हात शेलार मामाला घेऊन गेले. तरुपात बघा दगडाला हात सोलाला, वरती रे तानाजी चढला, मागून रे शेलार मामा आला. एक मागे एक गेले किल्ल्याला, राम राम किल्ल्यावर गेले सज्जना बायका. पण तानाजीनं किल्ला जिंकला, पण तानाजीला त्या ठिकाणी मरण आलं महाराज. हो. आणि महाराज शेलार मामाच्या डोळ्याला धारा लागल्या. आता माझ्या शिवाला काय सांगू, माझा ताना हा हरवला. डोलीमध्ये टाकलं तानाजीला माणूस रे आणि मामानं आणि सांगितलं आता काय सांगू शिवाला. शिवाने प्रेत बघितलं तानाचं, रायबाच्या गळ्याला म्हणते म्हणे रायबा, अरे गड आला पण सिंह गेला, हजारो माणसं भेटतील रायबा, पण ताना सारखा मावळा मला जन्माला भेटणार नाही. महाराज वर्णन करता, अरे आयुष्याच्या या काळाने, आयुष्याच्या या काळाने घात तुझा केला, ताना येना पुन्हा जन्माला, ताना येना पुन्हा जन्माला, ताना येना पुन्हा जन्माला, ताना येना पुन्हा. कशी दुश्मनाने साधली वेळ, गेला गेला हिंदूचा सरदार, तानासाठी अरे सर्व हा महाराष्ट्र रडला, ताना येना पुन्हा जन्माला, ताना येना पुन्हा जन्माला. शिवाजी महाराजांनी आपल्या हातानं तानाजीला समाधी दिली. 3 दिवस महाराज समाधीजवळ बसले. महाराज रायबा असा इमानदार मावळा मला भेटणार नाही. आणि त्याची मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवा पताका याचा वापर कुठं करू नका.
मी तर विलक्षणच्या लोकांचे पाय पडतो, राजकारणामध्ये याला आणू नका आणि व्यवस्थित लावा, कुठं त्या ठिकाणी बांधू नका. ही वैराग्याचं प्रतीक आहे बाबा. ही भगवा हिंदूची जान आहे, लक्षात ठेवा. हिचा अपमान होता कामा नये. विलक्षणला दक्षता घ्या, हा भगवा कुठं लावावा त्याचा विचार केला पाहिजे महाराज. त्या भगव्यासाठी अनेक त्या ठिकाणी भग गेले महाराज, तानाजीला जावं लागलं. पुढे चला महाराज, झेंडा हातामध्ये घेतला आणि छत्रपती शिवराय आमच्या रायबाला घेऊन गडावर गेले महाराज. सत्तेसाठी प्राण दिले आणि भगवे निशान लाविले, केले धर्माचे रक्षण, नित्य संताचे पूजन. ऐसा पुत्र पोटी व्हावा, ऐसा म्हणजे कैसा, केले धर्माचे रक्षण, ऐसा पुत्र पोटी व्हावा, नित्य संताचे पूजन, ऐसा पुत्र पोटी व्हावा महाराज. सत्तेसाठी प्राण दिले, ऐसा पुत्र पोटी व्हावा, भगवे निशान लावे. कोणत्या देवाचं चिन्ह? ढोबार खुमा. शरण शरण हनुमंता, तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावया सुभटा. अरे धन्य जिजाऊचे खुशी, वीर जन्मले छत्रपती, केले धर्माचे रक्षण, नित्य संताचे पूजन. सत्तेसाठी प्राण दिले, अरे भगवे निशान लाविले, केले धर्माचे रक्षण, नित्य संताचे पूजन. ऐसा पुत्र कोटी व्हावा, ऐसा पुत्र कोटी व्हावा, अरे समर्थ मने करी सेवा, केले धर्माचे रक्षण, नित्य संताचे पूजन. विठ्ठल.
अरे धन्य जिजाऊची खुशी, वीर जन्मले छत्रपती, केले धर्माचे रक्षण, नित्य संताचे पूजन. मंडळी, प्राप्त प्रसंगी प्राप्त काली ह्या मंगलमय वातावरणामध्ये भगवान परमात्माच्या दरबारामध्ये कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग एक आगळे वेगळे संत महाराज, जगद्गुरु तुकोबारांच्या काळातील समकालीन संत, की ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजाला ज्याने राजनीती सांगितली, एका ब्राह्मणाच्या कुळामध्ये जन्माला आलेले जगद्गुरु असं जिजाऊ आई साहेबांचं वर्णन करणारे आणि छत्रपती महाराजांचा गौरव करणारे असे महान भगवत भक्त सज्जनगड निवासी श्री संत रामदास महाराज यांचा चार चरणाचा अति महत्वाचा अभंग सेवेकरिता निवडलेला आहे. बऱ्याच टाळकराच्या पाठात नसलेला, तुकोबाराच्या गाथ्यातही नसलेला. तू म्हणतात ताजुद्दीन बाबा हा जगद्गुरु तुकोबारांच्या गाथ्यातला नाही, पाठातला, मग तुमच्या माथ्यातला आहे का? अशातला आहे भाग नाही महाराज. रामदास स्वामीनं या जगामध्ये तीन ग्रंथ लिहिले महाराज, कारण त्यांचं आजोळ आणि माझं गाव एकच आहे. कल्पना करा. काही लोक म्हणजे तुकोबारांचा अभंग नाही घेतला, काही कीर्तनकारानं माझ्यावरती बहिष्कार आणला, त्या बामणाचा अभंग कशाला घेतला? तर तुमच्या मराठ्याला तर जन्माल्यापासून म्हसरवाट्यात जाईपर्यंत बामण लागतो, बामणाशिवाय तुमचा विधीच होऊ शकत नाही महाराज. मी अभंग समर्थाचा का निवडला? रामदासाने जिजाऊ माताला धन्यता दिली नसती आणि जगद्गुरु असणारे छत्रपती शिवरायांचं गुणगान गायलं नसतं, तुम्ही त्यांचा अभंग घेतला नसता महाराज. कल्पना करा. हो, ते बामण वेगळे आणि हे बामणाचे दोन वर्ग आहे, बामण वेगळा आणि ब्राह्मण वेगळा. काय म्हटलं मी? बामण वेगळा आणि ब्राह्मण वेगळा. मग बामण कोणाला म्हणावं आणि ब्राह्मण कोणाला म्हणावं? अरे जो जाई संताशी शरण, तो जाणावा ब्राह्मण तयाचे घेता दर्शन चुकेल जन्म मरण. जो वारकऱ्याला मानतो, जो पंढरपूरची वारी करतो, जो साधू संतांचे पाय पडतो तो ब्राह्मण, आणि जे कोणाच्याच पाय पडत नाही तो बामण. कार्यक्रमाच्या अगोदर दोन शब्द महत्वाचे सांगायचे म्हणजे असे, माझ्याच जिल्ह्यामध्ये जेथे मी राहतो संभाजीनगर जिल्हा, आणि खूप दिवसाच्या नंतर हे जय भवानी नगरच्या लोकांना माझी आठवण झाली. बहुत दिनों के बाद आई साजन तेरी याद. आणि देवाची शपथ मी संभाजीनगरमध्ये कीर्तन करत नाही, पण शिवप्रेमी छत्रपती शिवरायांची प्रेमी मंडळी, कारण 3 दिवसापासून सारखे फोन येतात, बाबा कसंही करा पण आम्हाला तारीख द्या. या ठिकाणी इथे असं वळवळ झालेली आहे, बाहेरचे घुसखोर लोक आले आणि त्यांनी स्थानिक कीर्तनकाराला हाकलून दिलं. मला लक्षात ठेवा, आमचे तरुण तडफदार युवा कीर्तनकार रामायणाचार्य भागवताचार्य सुनील महाराज यांच्या मार्गदर्शनाने, आणि त्यांनीही मला फोन केला, बाबा कसंही करा दुसऱ्याकडे तारीख देऊ नका पण आमच्या या ठिकाणी द्या, कारण जिथं पिकत तिथं इकत नसतं, त्याची किंमत मोठ्याला असते महाराज, कल्पना करा. आणि शिवाजी महाराजचा मी फार मोठा भक्त आहे, आनंद वाटला. जन्मोत्सव जयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा त्या ठिकाणी बीज, जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र आपण जे ऐकतात महाराज, हे आगळा वेगळा कार्यक्रम आहे. मला वाटतं 10, 15, 20, 25 लोक कीर्तन ऐकायला आले असतील, काही पाहायला आले, काही ऐकायला आले, काही म्हणजे लय दिवसापासून नाही पाहिलं, लांबून लांबून का असत नाही पण बघा हे की नाही. कीर्तनाची आई शिकत अशी पण मुसलमान कसा आहे लांबून तरी पहा. पण मी पांडुरंगाची शपथ मी मुसलमान नाही, तुमचा गैरसमज दूर करा. मुसलमान कधी कीर्तन करत नाही, आणि ज्याने कीर्तन करत, जो कीर्तन करतो तो मुसलमान होऊ शकत नाही. मुसलमान कोण? ज्याच्या गळ्यामध्ये माळ नाही, ज्याला गोपीचंदनाचा टिळा नाही, जो पंढरपूरचा वारकरी नाही, त्याला जातीवंत मुसलमान. याच्यातले बिनमाळकरी असले मला काय घेणं देणं नाही महाराज, कल्पना. आणि जर तुम्हाला अभिमानच असेल शिवाजी महाराज जय भवानी भरपूर भवानी, छत्रपती शिवरायांचा तुम्ही गौरव करता महाराज, प्रदर्शन नको. कल्पना करा, शिवाजी महाराज सारखा राजा या जगामध्ये कोणचा होणार नाही. अरे इस दुनिया में बढ़कर अरे खुदा का कोई खुदा नहीं. हमारे हजारों राजे पैदा हो गए, लेकिन शिवाजी महाराज सरीखा कोई हुआ. अरे महाराष्ट्र में शिवजी न होता तुम्हारा आवाज, ये महाराष्ट्र में शिवजी न होता तुम्हारा आवाज, तो हम सब हिंदू को पढ़ना पड़ती नमाज.